आपल्या शरीराला देवाने एक मोठी रक्कम देऊन, किंमत मोजून विकत घेतलेला आहे, यासाठी की देवाचं वसतिस्थान आपलं शरीर व्हावं आणि देवाची इच्छा आहे की त्याने आपल्यामध्ये राहावं आणि आपल्या थ्रू कार्य करावं. आणि म्हणून आजचा आपला विषय आहे फंक्शन्स ऑफ the body, शरीराचं कार्य, की देवाने जे आपल्याला शरीर दिलेलं आहे, बॉडी दिलेलं आहे, ते कशासाठी आणि त्याचं कार्य काय, त्याचा उद्देश काय. ह्या संदेश मालिकेचं नाव आहे what is man, मनुष्य काय आहे. आणि देवाचं प्रकटीकरण मनुष्याबद्दल शास्त्रात असं आहे की माणूस आत्मा, जीव आणि शरीर हे तीन मिळून एक आहे, त्रैक्य आहे. आता काही धर्म असे शिकवतात की शरीर महत्वाचं नाही, आत्मा महत्वाचा आहे, परंतु पवित्र शास्त्र शिकवतं की शरीर देखील महत्वाचं आहे. आता मागील काही संदेशामध्ये आपण पाहिलं की आत्म्याचं कार्य काय आणि जीवाचं कार्य काय. माणूस आत्मा, जीव आणि शरीर आहे. शरीर, जीव आणि आत्मा नाही, तर आत्मा, जीव आणि शरीर, आणि ही ऑर्डर, हा क्रम महत्वाचा आहे. आणि मागच्या काही भागात आपण पाहिलं की आत्म्याचं कार्य, आत्म्याचे तीन कार्य आहेत. पहिलं म्हणजे भक्ती, वर्शिप, दुसरं फेलोशिप, सहभागिता, आणि तिसरं प्रगटीकरण. देवाची भक्ती ही आत्म्यातून सुरू होते. देवाची संगत किंवा सहवास हा आत्म्याने आपल्याला होत असतो आणि देवाविषयीचं दिव्य प्रकटीकरण, शास्त्राचं प्रकटीकरण आपल्याला आपल्या आत्म्यात मिळत असतं. तर हे तीन कार्य आत्म्याचे आहेत. त्यानंतर आपण जीवाचे कार्य देखील पाहिले, फंक्शन्स ऑफ the soul, की सोल is self centred. जीव जो आहे तो स्वकेंद्रित आहे, स्वतः विषयी विचार करणार आहे, मी आणि मला, माझ्या, त्याला म्हणतात दैहिक किंवा सोलिश. आणि जीवाचं कार्य हे आहे की इच्छाशक्ती, पहिली गोष्ट विल, दुसरी गोष्ट इंटलेक्ट म्हणजे मन किंवा बुद्धी, आणि तिसरं इमोशन्स किंवा भावना. त्या जीवामध्ये इच्छाशक्ती असते की मी हे करीन, ते करणार नाही. नंतर मन किंवा बुद्धी असते की मी असा विश्वास ठेवील, हे मानेन किंवा मानणार नाही. आणि तिसरी गोष्ट, त्या मनातून भावना व्यक्त होत असतात. तर आज आपण आपल्या शरीराचं कार्य काय, शरीर देवाने का दिलेलं आहे हे पाहणार आहोत. आता काही मंडळांमध्ये असं शिकवलं जातं, काही पंथांमध्ये, की आत्मा महत्वाचा आहे, शरीर महत्वाचं नाही. परंतु शास्त्र तसं शिकवत नाही. आणि म्हणून कोण काय शिकवतं, कोण काय म्हणतं याच्यापेक्षा देवाचं वचन काय शिकवतं हा आपला नेहमी उद्देश असतो आणि पाहिजे. आता स्तोत्र 139 या ठिकाणी दावीद राजाने त्याच्या शरीर किती महत्त्वाचं आहे याविषयी त्यांनी आश्चर्य व्यक्त केलं आणि त्याबद्दल देवाचे आभार मानले.
आणि हे करताना त्याने काय म्हटलं आपण जरा वाचू. स्तोत्र 139 आणि वचनं 13 ते 16, Psalm 139 13-16. तो असं म्हणतो, तूच माझे अंतर्याम निर्माण केले, तूच माझ्या आईच्या उदरी माझी घटना केली. म्हणजे आपला निर्माणकर्ता हा परमेश्वर आहे की ज्याने आपला अंतर्याम म्हणजे केवळ शरीरच नाही तर त्याच्या आतमध्ये जे काही आहे ते त्याने निर्माण केलेलं आहे. माझ्या आईच्या उदरी माझी घटना केली, भयजनक व आश्चर्यकारक रीतीने माझी घटना किंवा घडण झालेली आहे, म्हणून मी तुझे उपकार स्मरण करतो. आता त्यावेळेस मेडिकल सायन्स इतकं प्रगत झालेलं नव्हतं जसं आज आहे, की आपल्या बॉडीमध्ये किती लाखो सेल्स आहेत, किती बॉडीचे पार्ट महत्त्वाचे आहेत, त्यांची किंमत किती आहे, एक हार्ट ऑपरेशन केवढ्याचं आहे, डोळ्याचं ऑपरेशन केवढं, म्हणजे हे जे अवयव आणि हे जे सर्व आपलं कार्य शरीराचं हे किती महत्त्वाचं हे आज शोध लागलेला आहे. परंतु त्यावेळेस हे दिव्य प्रगटीकरणाने तो देवाचे आभार मानत आहे की हे किती अद्भुत आहे, म्हणून मी तुझे उपकार स्मरण करतो, तुझी कृत्य अद्भुत आहे, हे माझा जीव पूर्णपणे जाणून आहे. शरीराबद्दल कोणी आभार प्रदर्शन करील का? करता का? दावीद राजाने केलं. ज्यावेळेस त्याला जाणीव झाली की शरीरसुद्धा देवाने निर्माण केलं, त्याची घडण त्याने केली, की आपला रंग कसा असावा, आपली उंची कशी असावी, ही सर्व घडण, ही सर्व घटना ही त्याने प्लॅन केलं, योजलं आणि त्या रीतीने आपण झालो, जन्माला आलो. आणि म्हणून तो देवाचे आभार मानत आहे. तुम्ही कधी देवाचे आभार मानले का? बरेच वेळेस आपण स्वतःविषयी जेव्हा विचार करतो, आपल्याला असं वाटतं मी जरा उंच असतो तर, मी जरा गोरा असतो तर, किंवा मी जरा बारीक, काहीतरी आपल्याला आपली उणीव, पण जसं आहोत तसं देवाने निर्माण केलेलं आहे, याबद्दल आपण त्याचे आभार मानले पाहिजे. आणि हे तो या ठिकाणी करीत आहे. वचन 15, स्तोत्र 139, मी गुप्त स्थळी निर्माण होत असता आणि पृथ्वीच्या अधोभागी विलक्षण प्रकारे माझी घटना होत असता माझी आकृती तुला गुप्त नव्हती. आकृती हा शब्द अंडरलाईन करा. म्हणजे मी कसा दिसेल, माझी उंची कशी असेल, माझं शरीर यष्टी बॉडी कशी असेल, हे स्ट्रक्चर हे तुला माहीत होतं, त्यानुसार तू मला घडवलेलं आहे, असं दावीद राजा म्हणतो. बघा किती विशेष आहे. मी गर्भात पिंड रूपाने असताना तुझ्या नेत्रांनी मला पाहिले आणि माझा एकही दिवस उगवण्यापूर्वी ते सर्व तुझ्या वहीत नमूद करून ठेवले होते. म्हणजे गर्भाशयात असताना देवाने पाहिलं आणि तो म्हणतो की एकही दिवस उगवण्यापूर्वी ते सर्व तुझ्या वहीत नमूद करून ठेवलेले आहेत. म्हणजे आपले आयुष्य किती असेल, प्रत्येक दिवशी आपण काय करू काय नाही, हे सर्व देवाने अगोदरच योजून ठेवलेलं आहे. आजच्या दिवशी आपण काय करू, उद्या काय होईल, परवा काय होईल, हे सर्व देवाला माहीत आहे आणि त्याने नमूद करून ठेवलेलं आहे. आणि म्हणून ते जेव्हा म्हणतात ना विधिलिखित होतं, तर ते हे हेच दावीद राजा या ठिकाणी म्हणतो वचन 16मध्ये की माझा एकही दिवस उगवण्यापूर्वी ते सर्व तुझ्या वहीत नमूद करून ठेवले होते. आता या ठिकाणी दावीद राजा देवाने त्याला कसं घडवलं त्याबद्दल देवाचे आभार मानत आहे, तो त्याचे उपकार स्मरण करीत आहे. आता शास्त्राचं प्रकटीकरण असं आहे की सृष्टी आणि मनुष्य हा देवाने घडवलेला आहे. सायन्स किंवा थिअरीज काही म्हणत, पण देवाचं वचन सांगतं की आपण आणि सृष्टी ही देवाची निर्मिती आहे आणि देव परमेश्वर हा निर्माण करता आहे आणि निर्माण करता निर्मितीपेक्षा श्रेष्ठ असतो, नाही का? म्हणून we are God's creation. आणि ज्यावेळेस माणूस देवाने निर्माण केला तो मातीचा पुतळा किंवा मातीची बॉडी तयार केली, शरीर, आणि नंतर त्या बॉडीमध्ये स्वतःचा श्वास फुंकला, म्हणजे स्वतःचा आत्मा घातला, कारण देव आत्मा आहे. स्वतःचा पार्ट त्याच्यामध्ये माणसामध्ये घातला आणि खाली पृथ्वीवरील शरीर आणि वरून देवाचा आत्मा ज्यावेळेस एक झाले त्यावेळेस त्याच्यामध्ये तिसरा पार्ट तयार झाला, तो म्हणजे जीव, ज्याच्यात मन, भावना, विचारशक्ती आहे. आणि अशा रीतीने माणूस आत्मा, जीव आणि शरीर हा झाला. हे शास्त्राचं प्रकटीकरण आहे. परंतु देवाने शरीर एका विशेष उद्देशाने निर्माण केलेलं आहे आणि तो उद्देश आपल्याला करिंथकरांस पहिले पत्राच्या 6व्या अध्यायात आढळतो, फॉर our bodies. आणि वन सुप्रीम पर्पज किंवा एक मेव उद्देश, पहिले करिंथ 6 आणि वचनं 19 आणि 20. तुमचे शरीर तुमच्यामध्ये वसणारा जो पवित्र आत्मा देवापासून तुम्हाला मिळाला आहे, त्याचे मंदिर आहे, हे तुम्हाला ठाऊक नाही काय? की तुम्ही जे देवाचे झाले, पूर्वी जे देवापासून दूर होता ते आता तुम्ही देवाचे झाले, म्हणून देवाने त्याचा पवित्र आत्मा तुमच्यामध्ये घातलेला आहे आणि तुमचं शरीर आता देवाचं मंदिर बनलेलं आहे. म्हणजे शरीर कशासाठी आहे? की देवाने आपल्यामध्ये येऊन वस्ती करावी, देवाचं वस्तीस्थान होण्यासाठी. जुन्या करारामध्ये देवाचं वस्तीस्थान निवास मंडपात होतो. त्यानंतर शलमोनाचं मंदिर, हेरोदाचं मंदिर मंदिरात होतं. त्या ठिकाणी देवाचं तेज गौरव उतरून येत होतं. पण ह्या काळामध्ये प्रभू येशू ख्रिस्त येऊन गेल्यानंतर देवाचं वस्तीस्थान देवाच्या लोकांमध्ये आहे, कारण त्याने त्याचा पवित्र आत्मा आपल्याला दिलेला आहे. म्हणजे शरीर, ह्या शरीरामध्ये त्याने त्याचा आत्मा दिलेला आहे. आणि मग 20व्या वचनात सांगितलं, कारण तुम्ही मोलाने विकत घेतलेले आहात, परचेस्ड प्रॉपर्टी आहोत, कारण तुम्ही मोलाने विकत घेतलेले आहात, यास्तव तुम्ही आपल्या शरीराने देवाचा गौरव करा.
शरीराने देवाचं गौरव, आत्म्यानेच नाही, मनाने बुद्धीनेच नाही, तर शरीराने सुद्धा. म्हणजे शरीराचं तारण, ज्यावेळेस तारणाची योजना देवाने केली त्यावेळेस केवळ आत्म्याचं आणि जीवाचंच तारण नाही, तर शरीराचंही तारण व्हावं अशी त्यांनी योजना केलेली आहे. आणि शरीराचं तारण यासाठी की त्या शरीरामध्ये देवाने त्याच्या पवित्र आत्म्याच्या द्वारे वास करावा. आणि म्हणून आज प्रत्येक जण जो खरा विश्वासणारा आहे, ट्रू बिलीवर, त्यांच्यामध्ये देवाचा आत्मा वास करतो किंवा राहत असतो. त्यांचं शरीर हे देवाचं वसतिस्थान हे झालेलं आहे. आणि याविषयी प्रेषितांची कृत्याचा 7वा अध्याय आणि याच्या 48व्या वचनात काय लिहिलं आपण जरा वाचू. आणि प्रेषितांची कृत्ये 7:48 मध्ये असं लिहिलेलं आहे की जो परात्पर म्हणजे देव परमेश्वर तो हाताने बांधलेल्या घरात किंवा मंदिरात राहत नाही. म्हणजे परमेश्वराचं राहण्याचं किंवा वसतिस्थान तर ठिकाण हे ह्या कृपेच्या काळामध्ये प्रभू येशू ख्रिस्त जगात येऊन गेल्यानंतर कोणतं आहे? मनुष्य आहे. तारण पावलेले लोक, त्यांच्यामध्ये देव त्याच्या आत्म्याने वस्ती करून राहतो. देव एखाद्या इमारतीमध्ये, मग ते मंदिर असो की चर्च असो की सिनेगॉग असो, त्या इमारतीत राहत नाही, तर त्या इमारतीत जेव्हा देवाचे लोक एकत्र येतात त्या लोकांमध्ये वस्ती करून राहतात. काही वेळेस त्या इमारतीत किंवा त्या ठिकाणी देवाची उपस्थिती जाणवते, कारण त्या ठिकाणी देवाचे तारलेले लोक एकत्रित येतात म्हणून. आता माणसाच्या शरीरामध्ये एक असा पार्ट आहे, एक असं ठिकाण आहे की ज्याच्यामध्ये माणसाचा आत्मा वस्ती करून राहतो आणि त्या आत्म्यामध्ये देवाचा पवित्र आत्मा वस्ती करून येऊ लागतो. आपण वाचू नीतिसूत्रेचं पुस्तकाचा 20वा अध्याय, प्रॉव्हर्ब्स चॅप्टर 20, नीतिसूत्रे 20 आणि याच्या 27व्या वचनात काय लिहिलेलं आपण जरा वाचूया. नीतिसूत्रे 20 आणि 27.
मनुष्याचा आत्मा परमेश्वराने दिलेला दीप होय. त्याने तो आपल्या अंतर्यामीच्या सर्व गोष्टीचे निरीक्षण करीतो.
म्हणजे या ठिकाणी सांगितले की मनुष्याचा आत्मा जो आहे हा परमेश्वराने दिलेला जसा दिवा आहे, दीप आहे, आणि तो दिवा ज्यावेळेस प्रज्वलित होतो, पेटला जातो, म्हणजे त्या आत्म्याचं जेव्हा तारण होतं, जेव्हा तो प्रकाशित होतो, त्यावेळेस तो मनुष्याच्या अंतर्यामाचं निरीक्षण करतो. त्यावेळेस त्याला आत्मिक गोष्टी, त्याच्यामध्ये काय आहे, तो कोण आहे हे कळू लागतं. म्हणजे आत्मा हा माणसाच्या शरीराच्या आतमध्ये, खोल आतमध्ये राहतो. शरीरामध्ये एक असं ठिकाण आहे की ज्या ठिकाणी माणसाचा आत्मा दीप म्हणून राहतो. आणखी एक शास्त्रभाग की जे प्रभू येशू ख्रिस्ताने याविषयी काय सांगितलं याच्याविषयी आहे. योहानकृत शुभवर्तमानाचा 7वा अध्याय आणि वचनं 38 आणि 39, जॉन 7:8, 37 आणि 38. आणि हे प्रभू येशूचे शब्द आहेत की जो माझ्यावर विश्वास ठेवतो त्याच्यातून शास्त्रात सांगितल्याप्रमाणे जिवंत पाण्याच्या नद्या वाहतील. त्याच्यातून किंवा त्याच्या आतून ज्यांनी त्याच्यावर विश्वास ठेवला त्यांना आत्मा मिळणार होता.
Amen. Amen. Amen.
त्याविषयी त्याने हे म्हटले, तोपर्यंत आत्म्याचे दान झाले नव्हते, कारण येशू तोपर्यंत येशूचा महिमा झालेला नव्हता. म्हणजे प्रभू येशूने देखील म्हटलं की जो माझ्यावर विश्वास ठेवतो त्याच्या आतून, अंतःकरणातून जिवंत पाण्याच्या नद्या वाहतील. आणि आतून म्हणजे आत्म्यातून, आणि तो आत्मा माणसाच्या शरीरामध्ये असतो. म्हणजे आपण फक्त शरीर नाही, फक्त शरीर आणि जीव नाही, तर आत्मा, जीव आणि शरीर हे असं 3 in 1 आहोत. आणि त्या आत्म्यामध्ये देवाचा पवित्र आत्मा हा वसतिस्थान करून वास करून राहत असतो. आणि ज्यावेळेस देवाचा आत्मा आपल्यामध्ये येऊन राहतो, आपण देवाचे होतो, त्यावेळेस आपलं शरीर हे देवाचं मंदिर होतं. आणि आपल्या शरीराचे अवयव हे त्याचे जसे अवजार किंवा इन्स्ट्रुमेंट्स होतात. आणि हेच रोमकरास पत्र याच्या 6व्या अध्यायात सांगितलेलं आहे की जे आपलं प्रत्येक विश्वासणाऱ्याचं कर्तव्य आहे. रोमकरास पत्राचा 6वा अध्याय आणि वचन 19 या ठिकाणी असं म्हटलेलं आहे, तुमच्या देह स्वभावाच्या दुर्बलतेमुळे मनुष्य व्यवहाराप्रमाणे मी बोलतो, जसे तुम्ही आपले अवयव अधर्म करण्याकरिता, जसे तुम्ही आपले शरीराचे अवयव अधर्म करण्याकरता अमंगळपण व अधर्म यांना दास असे समर्पण केले होते, म्हणजे तारण होण्यापूर्वी, तसे आता आपले अवयव पवित्रीकरणाकरिता नीतिमत्वाला समर्पण करा. तसे आपले अवयव नीतिमत्वाला समर्पण करा. म्हणजे ज्यावेळेस आपण देवाचे होतो, म्हणजे टोटल आत्मा, जीव आणि शरीर त्याचे होतो, देवाचा आत्मा आपल्या, मग देवाची आज्ञा आणि अपेक्षा ही आहे आणि आपलं कर्तव्य हे आहे की आपलं शरीर त्याचं मंदिर झाल्यामुळे आपल्या शरीराचे अवयव, आपले हात, पाय, कान, डोळे, आपलं तोंड, हे आपण हे अवयव देवाला समर्पित करणं आहे, हे आपलं कर्तव्य आहे. आणखी एक गोष्ट, देवाची योजना आपल्या शरीराची काय आहे, ती ही की आपल्या शरीर आणि शरीराचे अवयव हे नीतिमत्वासाठी किंवा धार्मिकतेसाठी देवाला समर्पण करणे. पूर्वी आपण पापाला, सैतानाला समर्पित करीत होतो, त्याचा ताबा आपल्या शरीरावर होता, मनावर होता. पण आता देवाचे झाल्यामुळे आपण आपलं शरीर आणि त्याचे अवयव हे देवाच्या आत्म्याच्या अधीन समर्पित केले पाहिजे, कारण आपलं शरीर हे देवाचं मंदिर आहे. आता आणखी एक महत्त्वाचे फॅक्ट, आणखी एक महत्त्वाची गोष्ट ही आपल्या शरीराबद्दल की देवाचं मंदिर ह्या नात्याने, की ज्यावेळेस आपल्या आत्म्याचं तारण होतं, आत्म्यात नवीन जीवन मिळतं, पापांची क्षमा होते, ज्यावेळेस आपला जीव, आपलं मन, विचार, भावना आपण त्याच्या अधीन करू लागतो आणि ज्यावेळेस आपलं शरीर आपण देवाचं मंदिर असं समजून आपले अवयव त्याच्या स्वाधीन करतो. शरीराचा जिवंत यज्ञ म्हणून रोमकरास पत्र 12:2 मध्ये सांगितलेलं आहे. आपण जरा वाचू रोमकरास पत्राचा 12वा अध्याय. ज्यांना वाटत असेल अजूनही की शरीर महत्त्वाचं नाही, आत्मा महत्त्वाचा आहे, त्यांनी जरा लक्ष द्या. रोमकरास पत्र 12 आणि वचन 1, यास्तव बंधुजन हो, मी देवाच्या करुणांमुळे तुम्हास विनवतो की तुम्ही आपल्या शरीरांचा हा शब्द अंडरलाईन करा, तुम्ही आपल्या शरीरांचा जिवंत, पवित्र व देवाला प्रिय असा यज्ञ करावा. ही तुमची आध्यात्मिक सेवा आहे. आध्यात्मिक सेवा काय आहे? केवळ आत्म्याचं समर्पण नाही, शरीराचं समर्पण. की आत्म्याने ते आपण देवाशी जडले, माझ्या शरीराने मी काही करील, तसं नाही आहे. कारण तुमचा आत्मा शरीरामध्ये आहे, है ना. मी जर म्हटलं चंद्राला की पाणी आण, मग ते ग्लासमध्ये आणणार, पण ग्लास मला नको आहे, पाणी पाहिजे, पण ते पाणी त्या ग्लासमध्ये आहे. पण पाणी आणताना ग्लास पण आणला जाईल. तसं आपण देवाकडे वळलो म्हणजे आत्माच नाही वळला तर आपण ग्लासासगट म्हणजे शरीरासगट त्याच्याकडे वळलेलो आहोत. म्हणून शरीराला वेगळं करता येत नाही किंवा कमी लेखायचं नसतं, ते पण देवाच्या दृष्टीने इम्पॉर्टंट महत्त्वाचं आहे. रोमकरास 12:1 तो म्हणतो की तुम्ही आपल्या शरीरांचा जिवंत यज्ञ. त्या काळामध्ये ते यज्ञ आणि अर्पण पशुपक्ष्यांचे होते जुन्या काळामध्ये. ह्या काळामध्ये यज्ञ अर्पण आपल्या शरीराचा जिवंत यज्ञ करायचा आहे. ते पशुपक्षी मारून टाकले जात होते, रक्त सांडलं जात होतं. पण ह्या काळामध्ये आपल्याला जिवंत राहून देवाचा गौरव करायचा आहे, शरीराने त्याची सेवा करायची आहे, शरीराने गौरव करायचा. म्हणून तो म्हणतो की तुमच्या शरीराचा जिवंत, पवित्र व देवाला प्रिय असा यज्ञ करावा, ही तुमची आध्यात्मिक सेवा आहे. आध्यात्मिक सेवा काय? शरीराचं देवाला समर्पण, total submission of the body. आणि ज्यावेळेस आपण ते करतो त्यावेळेस परमेश्वर म्हणतो की आता मी तुझ्या शरीराची काळजी घेण्याची जबाबदारी स्वीकारतो. ते कसं नीट राहील, निरोगी राहील, त्या शरीराचा मेंटेनन्स याची जबाबदारी परमेश्वर स्वीकारतो. जेव्हा आपलं शरीर देवाचं मंदिर होतं, पवित्र आत्म्याचं वसतिस्थान होतं, जेव्हा आपल्या शरीराचे अवयव त्याला समर्पित केले जातात धार्मिकतेसाठी, देवाची इच्छा पूर्ण करण्यासाठी, त्यावेळेस परमेश्वर म्हणतो की मी तुझ्या शरीराची काळजी घेईल, मी त्या शरीराचा मेंटेनन्स करेन. रोमकरास पत्र 8वा अध्याय आणि वचन 11, रोमन्स 8:11 या ठिकाणी याविषयी आणखी काय सांगितलं आपण वाचू. ज्याने येशूला मेलेल्यातून उठविले त्याचा आत्मा जर तुमच्यामध्ये वास करतो. आता नीट ऐका, ज्याने प्रभू येशूला मेलेल्यातून उठविले त्याचा आत्मा म्हणजे देवाचा पवित्र आत्मा जर तुमच्यामध्ये राहतो, तर ज्याने ख्रिस्ताला मेलेल्यातून उठविले तो तुमच्यामध्ये वास करणाऱ्या आपल्या आत्म्याने तुमचे मर्त्य शरीरे जिवंत करील, मृत अवस्थेतील शरीरे जिवंत करील. आता हे एक दिवशी आपल्या शरीराचा पुनरुत्थान होईल, केवळ त्याविषयीच नाही, ते तर आहेच, की देवाचा आत्मा आपल्याला प्रभू येशूच्या आगमनाच्या वेळेस नवीन शरीर देईल आणि तो जिवंत करील, गौरवी शरीर प्राप्त होईल. पण देवाचा आत्मा आपल्यामध्ये असल्यामुळे आपले मर्त्य शरीराला तो जीवन देईल, निरोगी ठेवेल. हा पण दुसरा अर्थ आहे. म्हणजे देवाच्या पवित्र आत्म्याच्या द्वारे, आणि म्हणून हिलिंग किंवा आरोग्य हे पवित्र आत्म्याचं एक दान आहे. कारण देवाचा पवित्र आत्मा आपल्या मर्त्य शरीर जिवंत ठेवणारा, जिवंत करणारा आहे, त्या शरीराला जीवन देणारा आहे, आरोग्य देणारा आहे. अंतिम देवाची योजना आपल्या शरीराचे काय आहे? पहिली गोष्ट ही की आपलं शरीर हे त्याचं मंदिर आहे. दुसरी गोष्ट, आपल्या शरीरामध्ये आत्मा आहे आणि आपल्या आत्म्यामध्ये देवाने त्याचा आत्मा आपल्याला दिलेला आहे, घातलेला आहे. आणि म्हणून आपलं शरीर हे देवाचं मंदिर झालेलं आहे. म्हणून आपलं कर्तव्य आहे की आपल्या शरीराचे अवयव पूर्णपणे देवाच्या स्वाधीन करणे, त्याला वापरू देणे, त्याला उपयोग करू देणे. कारण शरीरात असलं तरच आपण कार्य करू शकू, नाही का? मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंतच मी टीचिंग देऊ शकेल, प्रिचिंग करू शकेल, सुवार्ता गाजवू शकेल. पण एकदा शरीर सोडल्यानंतर मी देवाचं कार्य करू शकणार नाही, तुम्ही करू शकणार नाही. म्हणजे जोपर्यंत तुम्ही आणि मी बॉडीमध्ये आहोत, ह्या भूतलावर आहोत, तोपर्यंतच आपण देवाची सेवा करू शकतो. म्हणून बॉडीमध्ये राहणं महत्त्वाचं आहे. म्हणून बॉडी किंवा शरीर महत्त्वाचं. आणि ते जर आपण मेंटेन केलं, व्यवस्थित केलं, देवाला समर्पित ठेवून त्याची व्यवस्थित काळजी घेतली, देवाच्या स्वाधीन केलं, तर आपण अधिक वर्ष जगून देवाची सेवा करू, दीर्घायू होऊ. पण जर आपण बेपर्वाईने, व्यसनाधीन होऊन किंवा केअरलेसपणे वेळेवर आपण त्या शरीराची काळजी घेतली नाही तर काय होईल? आपण पूर्ण आयुष्य नीट जगू शकणार नाही. म्हणून शरीराकडे दुर्लक्ष करणं हे देवाच्या दृष्टीने, वचनाच्या दृष्टीने चुकीचं आहे, योग्य नाही आहे. आता अंतिम पॉईंट, शेवटचा पॉईंट असा की देवाचा उद्देश आपल्या शरीराचा काय आहे, अंतिम उद्देश काय, कशासाठी शरीर दिलेलं आहे? देवाचं मंदिर होण्यासाठी, ते अवयव त्याच्या स्वाधीन होऊन सेवा करण्यासाठी, त्याचं गौरव करण्यासाठी. आणि मग फायनल किंवा अंतिम उद्देश त्याचा शरीरासाठी काय आहे हे पावलाने फिलिपेकरास पत्रात सांगितलेलं आहे. म्हणून फिलिपेकरास पत्र याचा तिसरा अध्याय आणि याचा 20 आणि 21 वचन आपण जरा वाचू. फिलिपियन्स 3:20-21 या ठिकाणी पाऊल फिलिपेकरांना असं लिहितो, आपले नागरिकत्व तर स्वर्गीय आहे. आपण स्वर्गीय नागरिक आहोत, म्हणजे आपल्याला ड्युएल सिटिझनशिप आहे. विचार केला का? भारताचे पण नागरिकत्व आणि स्वर्गाचं पण नागरिक. आपले नागरिकत्व तर स्वर्गीय आहे, तेथून प्रभू येशू ख्रिस्त हा तारणारा असा येईल याची आपण वाट पाहतो.
ही ख्रिस्ती आशा आहे, ही आपल्याला धन्य आशा आहे. ज्या सामर्थ्याने, आणि आता ऐका, ज्या सामर्थ्याने तो सर्वच आपल्या स्वाधीन करावयास समर्थ आहे, त्या सामर्थ्याने तो तुमचे आमचे नीच अवस्थेतील शरीर, नीच अवस्थेतील शरीर हे दोन शब्द जरा अंडरलाईन करा. नीच अवस्थेतील का? कारण हे शरीर, ह्या शरीरामध्ये दुखणे आजार येऊ शकतात, ह्या शरीरात म्हातारं होतं, वयोवृद्ध होतं, जसं होतं तसं राहत नाही आणि नंतर शेवटी मृत्यू हा येतो. म्हणून हे शरीर नीच अवस्थेतील किंवा लोवली इंग्लिशमध्ये म्हटलेलं आहे, लोवली बॉडी, नीच अवस्थेतील शरीर स्वतःच्या गौरवावस्थेतील शरीरासारखे व्हावे म्हणून त्याचे रूपांतर करेल. गौरव असतील आणि रूपांतर हे दोन शब्द अंडरलाईन करा. म्हणजे देवाचा फायनल प्लॅन, अंतिम योजना शरीरासाठी काय आहे? आत्म्याचं तारण झालं, जीवाचं पण तारण झालं, पण शरीर जुनंच राहिलं आणि ते स्वर्गात राहण्यास किंवा देवाच्या राहण्यास, राज्यात राहण्यास योग्य नाही. म्हणून त्याच्यासारखं गौरवी शरीर आपल्याला मिळेल की जे कधी म्हातारा होणार नाही, वयोवृद्ध होणार नाही, कधी आजारी पडणार नाही, त्याला कधीही कधीही मरण येणार नाही. ही आपल्या बॉडीसाठी, तुमच्या आणि माझ्या बॉडीसाठी, शरीरासाठी हा देवाचा प्लॅन आहे आणि तो दिवस येत आहे. जर तुम्हाला स्वतःचं शरीर किंवा तुम्ही जसं आहात तसं आवडत नसेल तर निराश होऊ नका. एक दिवशी तुम्हाला गौरवी शरीर प्राप्त होणार आहे, तेजस्वी शरीर प्राप्त होणार आहे त्याच्यासारखं. तोपर्यंत आपण देवाचे आभार मानूया दावीद राजाप्रमाणे की तू माझी अद्भुत रीतीने घडण केली म्हणून मी तुझे आभार मानतो. परमेश्वर हे वचन आशीर्वादित करो.